आजच्या या <clears throat> लोकसभेच्या उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले आहेत. बांधवांनो, आज या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीतून महायुतीच्या उमेदवार <clears throat> आदरणीय अर्चनाताई राणा जगजित सिंग पाटील या ठिकाणी आपल्या उमेदवार म्हणून आहेत. त्यांच्या प्रचाराकरता या ठिकाणी जाहीर सभेच्या निमित्तानं आपलं ने लाडकं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब, आमचे सहकारी मित्र राणा जगजित सिंह साहेब, आज या ठिकाणी उपस्थित सर्व साहेबांना पुढे आणखीन तीन चार सभा आहेत, आपण त्यांचा निवडणुकीमध्ये वेळ घेणं चुकीचं ठरल बांधून, त्यामुळं सन्माननीय सर्व व्यासपीठ उमेदवार आदरणीय आपल्या भगिनी अर्चनाताई पाटील आणि यांना विजयी करण्याकरता उपस्थित असलेले सर्व माझे या मतदारसंघातील बंधू भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव या सर्वांना आज अभिवादन करून आज बांधवांनो या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या सर्व बंधू भगिनींना नम्रतेची विनंती करणार आहे. बांधवांनो, ही निवडणूक काय आपल्या ग्रामपंचायतची, तालुका पंचायत, नगरपालिका, <clears throat> विधानसभेची निवडणूक नाही, ही आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. ज्या आपल्या कणखर अशा पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशाची आज एक शान बान संपूर्ण जगामध्ये राखली. आज दहा वर्षे गेली, दहा वर्ष झालं संपूर्ण जगभरामध्ये भारत देश भारत देशाची सर्वसामान्य <clears throat> नागरिकाला कोरोना काळामध्ये इतर देशाच्या अर्थव्यवस्था खिळखिळी झाल्या. ज्या इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं त्यांचा सूर्य मावळत नव्हता बांधवांनो, त्यांची सुद्धा अर्थव्यवस्था खिळखिळी झाली. तो आपल्या पंतप्रधान साहेबांनी आज मोदी साहेबांनी सर्वांना, सर्व गोरगरीब, सर्वसामान्य शेतकरी, दीनदलित, कामगार, सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत केली. ऐंशी कोटी लोकांना धान्य, आयुष्यमान योजना, महिला सबलीकरणच्या योजना, सर्व स्तरावरती मोठी कामं केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले आणि आता अजितदादा पण आलेले आहेत बांधून. आणि आज सत्ता असल्यानंतर किंवा मोदी साहेबांचा आशीर्वाद असल्यानंतर आणि फडणवीस साहेबांची खंबीर साथ असल्यानंतर काय चमत्कार घडू शकतो बांधवांनो, ते आपण बार्शीकरांनी पाहिलेलं आहे. आदरणीय साहेब, आपण सत्ता आल्या आल्या बार्शीला आले होते. आमच्या माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, वर्गात चौथीपासून मॉनिटर साहेब, मी दहावीपर्यंत मॉनिटर, अकरावी बारावीला जी एस, बाहेर आलो मराठा महासंघाचा अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, बाजार समितीचा संचालक, नव्याण्णवला थोड्या मताने पडलो साहेब, चारला आमदार झालो. वीस वर्ष झालं साहेब पंचायत समिती या ठिकाणी सर्वांनी मला आशीर्वाद म्हणून दिली, पंधरा वर्ष नगरपालिका दिली साहेब, दोन वेळेस आमदारकी दिली. आणि ज्याही खासदाराचा साहेब या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये, धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार केला तो बार्शी तिकडे सरशी तोच उमेदवार विजय झालेला आहे. आणि आज अर्चनाताईची उमेदवारी आपण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून दिलेली आहे साहेब. आणि या ठिकाणी आज माझ्यासारखा एक कार्यकर्ता अभिवचन देतो साहेब की निश्चितपणानं या ठिकाणी आपण यश खेचून आणू. कुठ